येथे ओशाळली लोकशाही. महाराष्ट्राचा बोलबाला हिंदुस्थानच्या थेट नकाशावर कायमचा कोरला गेला आहे. म्हणूनच अभिमानाने म्हटले जाते, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला. आज याच वचनाला डांबर फासण्याचे काम सरकारात बसलेले महाभाग करत करतात तेव्हा महाराष्ट्रप्रेमींची मान शर्मेने खाली झुकते. ही मंडळी इतकी निवडणूकग्रस्त झाली आहे की जिंकण्याच्या नादात काय बोलतात, काय वागतात त्यांचे त्यांनाच कळत नाही. एखादा उमेदवार माघार घेत असेल तर त्याच्या घरात झाडू मारायला ही मंडळी कमी करणार नाही, कारण आपल्या खुर्चीचा त्यांनी केव्हाच पंचनामा केला आहे. सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवून सुद्धा यांना संधी मिळाली, त्याचे हे दुष्परिणाम होय. सत्ताधाऱ्यांचा महाराष्ट्रात सध्या नंगानाच चालू आहे. तिजोरी जनतेची मात्र यांनी आपल्याच बापाची समजली. नगर परिषदांत मंत्री गच्चंडीत धरून उमेदवाराला माघार घ्यायला भाग पाडतात. विधानसभा सभापती तर थेट माजी खासदाराला पंगा घेऊ नका नाहीतर सुरक्षा काढून घेऊ असाच दम देतात. या प्रवृत्ती लोकशाहीला लागलेली कीड होय. यांनी लोकशाहीची हत्या करून ठोकशाही जन्माला घातली. पाप कधीच पुण्य होत नाही, त्यामुळे त्याची परतफेड भयंकरच असते. आज सुपात आहेत, उद्या जात्यात गेल्यानंतर पिसले जाणारच आहेत. अमरत्व देवांनाही मिळाले नाही, तिथे लांडग्यांचा प्रश्नच येत नाही. रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषणबाजी करणाऱ्यांना लोक कोळून देतात, म्हणून ही उठाठेव चालू आहे. त्यानेच लोकशाहीचे बारा वाजले आहेत. साहित्य संमेलनात चिमटे काढले तरी राजकारणी तेथेही निवडणूक मोडवर पाहण्यास मिळाले. या पिसाळलेल्या भुताटकींनी लोकशाहीची कबर खोदली. खरेच येथे ओशाळली लोकशाही. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.